हा जो चार्ट आहे खूप महत्वाचा आहे. का बरं महत्वाचा आहे?
माझ्यासाठी सही घ्यायला गेली.
तर या ठिकाणी मी काय लिहिलंय? To be. काय लिहिलंय? To be. हे काय आहे?
Two
to do. आणि हे काय आहे?
two
to have. आणि हे सगळे काय आहेत?
Helping
Helping verb. Helping verb म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? सहाय्यकारी सहाय्यकारी क्रियापदे, सहाय्यकारी
क्रियापदे.
Helping Verbs, सहाय्यकारी सहाय्यकारी क्रियापदे. ठीक आहे. आणि याचं शॉर्ट फॉर्म जे सूत्र मी मगाशी दिलं होतं, S plus V H V plus V plus O आहे की नाही, असं सूत्र दिलं होतं तुम्हाला. त्या सूत्रात एस, त्याच्यामध्ये एच व्ही हा जो होता त्याचा अर्थ काय? एच म्हणजे हेल्पिंग आणि व्ही म्हणजेच वर्ब. एच व्ही म्हणजे Helping Verb म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद. तर सहाय्यकारी क्रियापद आपण पाहिले बरेच होते, एका लाईनमध्ये लिहून दिले होते, पण ते सहाय्यकारी क्रियापद टू बीचे वेगळे असतात, टू डूचे वेगळे आहेत आणि टू हॅवचे वेगळे आहेत. बरोबर आहे. आता बघा, प्रेझेंट टेन्स, टेन्स किती आहेत? तीन. Present tense, past tense, future tense. याच्यामध्ये जे हे जे काही Helping Verb आहेत किती आहेत? One two three four five six seven. To be मध्ये सेवन आहेत. या सेवन हेल्पिंग वर्बमध्ये काही Helping Verb प्रेझेंट टेन्सचे आहेत, काही पास्ट टेन्सचे आहेत, काही फ्युचर टेन्सचे आहेत. आता याच्यामध्ये प्रेझेंट टेन्सचे कोणकोणते आहेत? ॲम, is, R. हे कोणते आहेत? प्रेझेंट टेन्स. इथपर्यंत हे आहेत प्रेझेंट टेन्स. बरोबर आहे. वॉज आणि वेअर हे आहेत पास्ट टेन्स आणि शाल आणि विल हे कोणते आहेत? फ्युचर. तीन कप्पे केले. पहिला कप्पा प्रेझेंट टेन्स, दुसरा कप्पा पास्ट टेन्स, तिसरा कप्पा फ्युचर टेन्स. मग ॲम, is, R आलं की समजून घ्यायचं वाक्य प्रेझेंट टेन्सचं आहे. वाक्यामध्ये वॉज, वेअर आलं समजून घ्यायचं वाक्य पास्ट टेन्सचं आहे. आणि वाक्यामध्ये शाल, will आलं समजून घ्यायचं वाक्य फ्युचर टेन्सचं. सेम हे जर आले वाक्यामध्ये डू आणि डज आला वाक्य प्रेझेंट टेन्सचं आहे. डू आणि डज वाक्य कोणतं आहे मग? Present tense. Do आणि डज आला वाक्य कोणतं आहे? Present tense. वाक्य कोणतं आहे? Present tense. जर वाक्यामध्ये डीड आलं तर वाक्य कोणतं आहे?
Past tense. Prashant, वाक्य कोणतं आहे?
Past.
Past. वाक्य कोणतं आहे?
Past.
Past. Shall do आणि will do आलं, वाक्य कोणतं आहे?
Future.
Future. वाक्य कोणतं आहे?
Future.
Future tense. आता तशाच पद्धतीने आपल्याला टू हॅवचे जे Helping Verbs आहेत ते सुद्धा आहेत. हॅव आणि हॅज हे आहेत प्रेझेंट टेन्स. हॅड हे एकच असतं, पास्ट टेन्स. आणि शाल will हे आहे,
Future.
बरोबर. तर या पद्धतीनं हे लक्षात ठेवायचं. हे सगळे कोणते आहेत? हॅड हे आहे पास्ट आणि हे हे कोणते आहेत? प्रेझेंट. जागा न पुरल्यामुळे आपल्याला लिहिता आलं नाही. त्यानंतर हे कोणतं आहे? Future, F U T U R. बघा, हे दोन आहेत फ्युचर, हा एक आहे पास्ट आणि दोन आहे प्रेझेंट. इथं सुद्धा मी लिहून का टाकतो, इथं जागा आहे का? आहे. इथं लिहितो, हे आहे प्रेझेंट. हे दोन कोणते आहेत?
Present.
Present. हा कोणता आहे?
Past.
Past. आणि हा कोणता आहे?
Future.
Future. हे दोन फ्युचर, हा एक पास्ट, हा हे दोन प्रेझेंट. इथं सुद्धा लिहितो थोड्याशा जागेमध्ये, हा आहे प्रेझेंट, हे दोन आहेत पास्ट. इथं आहे का जागा? इथं लिहितो पास्ट. आणि हे हा आहे फ्युचर. ठीक आहे. तर या पद्धतीनं आहे. हा चार्ट महत्वाचा आहे, यासाठी हा चार्ट तुम्ही लिहून घ्या आणि हा चार्ट पाठ करा. अर्थ सुद्धा मराठीमध्ये मी दिलेले आहेत त्याचे. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, वॉज म्हणजे होता, वेअर म्हणजे होते, शाल म्हणजे असेल, विल म्हणजे असेल, डू म्हणजे करणे, डज म्हणजे करतो, डीड म्हणजे केले, शाल do म्हणजे करेल, will do म्हणजे करेल. हॅव म्हणजे जवळ आहे, हॅज म्हणजे सुद्धा जवळ आहे, हॅड म्हणजे जवळ होता, शाल have म्हणजे जवळ असेल, will have म्हणजे जवळ असेल. आता जवळ आहे, जवळ आहे, दोन्ही जवळ आहे. मग याच्यामध्ये हॅव कधी वापरायचा, हॅज कधी वापरायचा ते आपण नंतर पाहणार आहोत. मग हॅव कशा समोर वापरायचा, हॅज कशा समोर वापरायचा ते आपण पाहणार आहोत. इथं बऱ्याच शब्दाचे जे काही अर्थ आहेत ते सारखे आहेत, परंतु त्याचा वापर कसा करायचा आपण पाहू. याच्या अगोदर आपण जो वाक्य बनवले होते, है की नाही, जसं आता आयच्या पुढे काय येतो? ॲमच येतो. ही, शी, इटच्या पुढे काय येतो? इज येतो, है ना. वी आणि दे, वी आणि देच्या पुढे काय येतो? आर येतो. ते कशामुळे येतो? कारण काही सब्जेक्ट हे सिंग्युलर असतात, काही सब्जेक्ट हे प्लुरल असतात. सिंग्युलर म्हणजेच एकवचनी आणि प्लुरल म्हणजे अनेकवचनी. सिंग्युलर सब्जेक्ट असेल, Helping Verb सुद्धा कसा येतो? सिंग्युलर येतो. प्लुरल सब्जेक्ट असेल तर हा Helping Verb सुद्धा कसा येतो? प्लुरल येतो. आता याच्यातले Helping Verb singular कोणते, प्लुरल कोणते, हे सुद्धा मी तुम्हाला लिहून देणार आहे.